नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आयुष्याचा खजिना या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज भारतात 10 पैकी 1 व्यक्ती थायरॉइडने पीडित आहे. आता थायरॉइड ऐकायला जेवढा नॉर्मल आजार वाटतो तेवढा तो नॉर्मल नसतो. पुरुषांच्या तुलनेमध्ये हा आजार महिलांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. आपल्या शरीरातील थायरॉइड ग्रंथी थायरॉइड नावाचा हार्मोन जे आहे ते तयार करतात, ज्याने शरीरातील मेटाबॉलिझम जे आहे ते कंट्रोलमध्ये राहतं. म्हणजेच काय, तर थायरॉइड ग्रंथींचं काम असतं की आपण जे अन्न खाल्लेलं आहे त्याचं रूपांतर ऊर्जेत करणं. मग विचार करा की या ग्रंथींवर थोडा जरी परिणाम झाला तर त्यामुळे आपल्या शरीरावर नेमका त्याचा किती मोठा परिणाम होऊ शकतो. थायरॉइडचा आजार सुरुवातीला खरं तर जास्त त्रास देत नाही. आपल्या मानेजवळ एक छोटीशी गाठ तयार होते. सुरुवातीला ही गाठ एकदम सामान्य वाटते, पण जोपर्यंत आपण याला सिरियसली घेणार तोपर्यंत याचं भयानक रूप आपल्या समोर येतं. जास्त प्रमाणात थायरॉइड हार्मोन बनण्याच्या या स्थितीला हायपरथायरॉइडिझम असं म्हटलं जातं, तर कमी प्रमाणात थायरॉइड बनण्याच्या स्थितीला हायपोथायरॉइडिझम असं म्हटलं जातं. पण हा आजार सुरुवातीच्या काळात लक्षात आला तर त्याला आटोक्यात आणणं सुद्धा थोडं सोपं होतं. यासाठी तुम्हाला सतर्क राहणं सुद्धा गरजेचं आहे आणि याची लक्षणं काय काय आहेत ती सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग चला बघूयात या आजाराची नेमकी लक्षणं काय काय आहेत, जी बघताच तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला थायरॉइड हा आजार आहे की नाहीये. हायपरथायरॉइडिझम म्हणजे अधिक प्रमाणात असलेल्या थायरॉइड बद्दल जर सांगायचं झालं तर त्याची लक्षणं म्हणजे स्ट्रेस, सतत वॉशरूमला जाणं, झोप नीट न येणं, डोळे बाहेर आल्यासारखं वाटणं, पातळ केसांची समस्या निर्माण होणं, केस गळतीची समस्या निर्माण होणं, हृदयाच्या ठोक्यांची जी अनियमितता असते त्याबद्दल सुद्धा वेगवेगळे प्रॉब्लेम्स होतात, मांसपेशींमध्ये कमतरता वाटणं, नखांची वेगाने वाढ होणं, हात कापणं, वजन कमी होणं, त्वचा पातळ झाल्यासारखी वाटणं, जास्त घाम येणं, या लक्षणांवर तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्यायला हवं आणि लगेचच डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घ्यायला हवा. आता याच ठिकाणी हायपोथायरॉइडिझम म्हणजेच काय, तर अंडर ॲक्टिव्ह थायरॉइडची लक्षणं असतील तर ती कोणकोणती असू शकतात, तर वजन वाढणं, थकवा येणं, जास्त प्रमाणात थंडी वाजणं किंवा नेहमी कफ होणं, कोरडी त्वचा होणं, सुजलेला चेहरा वाटणं, आवाजात बदल होणं, मांसपेशींमध्ये कमतरता, गुडघेदुखी किंवा मग गुडघ्यांना सूज येणं, केस पातळ होणं, हृदयाचे ठोके मंदावणं, डिप्रेशन, मासिक पाळीवर परिणाम होणं, लक्षात ठेवण्याच्या शक्तीवर सुद्धा परिणाम होणं. मग जर अशी लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर मग तुम्ही लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. थायरॉइडची टेस्ट करण्यासाठी तुम्ही गळ्याची एक सोपी टेस्ट घरी सुद्धा करू शकता. तुम्हाला यासाठी काय करायचंय, एक ग्लास पाण्याचा घ्यायचा आहे आणि आरशासमोर जाऊन उभं राहायचंय आणि एक घोट पाणी पिऊन मान पाठी करून पाणी मानेतून खाली जाताना तुम्हाला बघायचंय. तुम्हाला या प्रक्रियेला सतत रिपीट करायचंय.
आणि पाणी खाली जाताना जर तुम्हाला असं वाटत असेल की पाण्याचा जो फ्लो आहे तो एकसारखा नाहीये किंवा थांबत थांबत आहे, तर तुम्हाला थायरॉइड असल्याचे अधिक चान्सेस असू शकतात. आता या व्यतिरिक्त जर अचानक तुम्हाला कमी किंवा जास्त प्रमाणात थंडी लागत असेल तर हे सुद्धा थायरॉइडचं लक्षण असू शकतं. थायरॉइड डिसऑर्डरमुळे शरीराच्या तापमानात सुद्धा खूप बदल होतो. जर तुम्हाला देखील अशी लक्षणं जाणवत असतील तर लगेचच डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आता थायरॉइडचा वजनाशी सुद्धा मोठा संबंध आहे, कारण अचानक वाढणाऱ्या किंवा कमी होणाऱ्या वजनावरून सुद्धा तुम्ही हा आजार ओळखू शकता. जर तुमचं वजन वाढत असेल तर तुम्हाला हायपोथायरॉइडिझम असू शकतो. जर वजन कमी होत असेल तर हे ओव्हर ॲक्टिव्ह थायरॉइडचं सुद्धा कारण असू शकतं. त्यामुळे वजन रेग्युलर बेसिसवर मॉनिटर करणं सुद्धा गरजेचं आहे. आता हार्ट रेटच्या मदतीने सुद्धा तुम्ही थायरॉइडचा आजार ओळखू शकता. जर तुमचा हार्ट रेट हा 100 पेक्षा जास्त आहे तर हे हायपर थायरॉइडचं लक्षण असल्याचं सुचवतं. पण हार्ट रेट नॉर्मल पेक्षा सुद्धा कमी असेल तर अंडर ॲक्टिव्ह थायरॉइडचं हे लक्षण असल्याचं सांगितलं जातं. पण हा उपाय थायरॉइड ॲक्युरेट पद्धतीने जाणून घेण्यासाठी तितका योग्य नाहीये. जर तुमच्या शरीराचं तापमान सामान्य असून सुद्धा तुमचे हात किंवा पाय हे थंड असतील तर याला इग्नोर करू नका, कारण हे थायरॉइडचं एक लक्षण असू शकतं. थायरॉइडचा इम्युनिटी सिस्टमवर सुद्धा खूप मोठा परिणाम होतो. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती जी असते ती कमी होते. थायरॉइड झाल्याने त्याचा पहिला परिणाम हा नखांवर होतो. नख पातळ होऊ लागतात, सोबतच केस सुद्धा पातळ होऊ लागतात आणि टक्कल सुद्धा पडतं. यामुळे अचानक जर ही लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर सावध व्हा आणि तपासणी सुद्धा करून घ्या. हायपोथायरॉइड असल्यास खूप वेळ कफची समस्या जी आहे ती राहते आणि हायपरथायरॉइड असल्यास डायरियाची समस्या सतत निर्माण होत असते. मग काही खाण्याचं सुद्धा तुम्हाला मन करणार नाही. त्यामुळे जर पचनाशी निगडीत कोणतीही समस्या होत असेल तर लगेचच आपली थायरॉइडची टेस्ट जी आहे ती करून घ्या. थायरॉइडचा आजार झाला असेल तर पायाच्या टाचा या वाईट पद्धतीने फाटू लागतात. त्यामुळे घरगुती उपाय करा किंवा मग उपचार करा तरी सुद्धा कोणताच परिणाम होत नाही. तर आजच्या या व्हिडिओत तुम्ही बघितलं की थायरॉइडमुळे होणारी लक्षणं कोणकोणती आहेत आणि घरच्या घरी तुम्ही हा आजार कसा ओळखू शकता आणि तपासणी सुद्धा करून घेऊ शकता. अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आयुष्याचा खजिना या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.